बाया वाचवणाऱ्या आम्ही बाया नाचवायला लागलो तरी डोळ्यात शरम कुठे आहे आमच्या? आम्ही काय बाईचा सन्मान करणार दादा? आणि पुन्हा ओरडणार देवाने वाटोळं केलं. सात गोष्टी आपल्या हिंदू धर्मात चालत नाहीत तर करायच्याच कशाला? तुमच्या दुःखाचं कारण तुमचं कर्म आहे. पाच कर्माचे प्रकार आहेत: नैमित्तिक कर्म, नित्य कर्म, काम्य कर्म, प्रायचित्त कर्म आणि निषेध कर्म. त्यामध्ये काही निषेध कर्म म्हणजे न करायची कर्म, नैमित्तिक कर्म निमित्तानं केलेली कर्म, प्रायचित्त कर्म झालेल्या चुकांसाठी केलेली कर्म, नित्य कर्म अखंडितपणे हरिपाठ काकडा ही नित्य कर्म, आणि काम्य कर्म उदरनिर्वाहासाठी जे करतो ते काम्य कर्म. निषेध कर्म नाही करायचे तर नका ना करू. कुठल्या सात गोष्टी करायच्या नाहीत हिंदू धर्मात? धुतच्च मासम मदिराच्च वेश्या मृगार्थ चौर्यम परदार सेवा एतानी सप्त व्यसनानी लोके घोराती घोरम नरकम नयंती. सात गोष्टी घोर नरकात नेतात ज्या करायच्याच नाही, त्याच्यामुळे तुम्ही दुःखी आहेत. कुठल्या सात गोष्टी? पहिलं मांसाहार. हिंदू धर्मात मांसाहार चालत नाही, सनातनात मांसाहार चालत नाही बरं का. पुरुषांचं मरू द्या, काय काय घरातल्या बायकाच खतरनाक आहेत. काय काय घरातली बाईच म्हणती रविवार आहे आणा की पिंट्याला आवडतंय मी चांगलं करते. अ बरं तुझ्या हाताला हेच चांगलं जमत होय, दुसरं काही जमत नाही का ग माय? आणि खाणारी पिणारी माणसं सप्त्याच्या पंक्तीत सुद्धा म्हणतात वरची तर्री तर्री द्या, अरे सप्त्यात तरी बादलीतलं खालचं खा, सात दिवस तरी थोडा दोनाला दम असावा रे दादा. लईच अवघड आहे पण आपलं काही म्हणा आहे की नाही. आणि पुन्हा म्हणायचं देवाने वाटोळं केलं, नाही चालत तर नाही रे दादा. बरं एखाद्याला म्हटलं ना घाल रे बाबा माळ, तरुण आहेस, लाकडात आग आहे तोपर्यंत पेटणार आहे ते. एकदा लाकडाची राख झाली की राख पुन्हा पेटत नाही दादा. युक्त आहार विहार नियम इंद्रियाशी सार, वेळे तोपर्यंत परमार्थ करून घ्या, वेळे तोपर्यंत माळ घालून घ्या. अरे किंमत खूप आहे त्याच्यात. नाही कळली ज्ञानेश्वरी तरी वाचा, तुम्हाला ज्ञानेश्वरी नाही कळली तरी चालेल, ज्ञानेश्वरीला तुम्ही कळलात, तुमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. फक्त माऊलींना कळू द्या हे लेकरू माझं आहे, काय लागतं रे करायला त्याला. आणि म्हणाल ना तर ninety percent science it's Dnyaneshwari, नव्वद टक्के विज्ञान म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. गावं कशाने सुदृढ होतील हे तुम्हाला ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा कळेल. हे तुम्हाला वेगळं काही करायची गरज नाही पडणार आहे. तुम्हाला इतिहास जरी वाचला तरी गावाचं अभियान कशी अंतर्गत सांभाळायची हे सुद्धा कळणार आहे. पावणे चारशे वर्षापूर्वीचा काळ आहे, छत्रपतींनी गावं कशी सांभाळली याचा विचार केलाय तुम्ही कधी? पोराच्या मांसावर बापाची नजर पडावी इतका भीषण दुष्काळ शिवकाळात सुद्धा पडला होता. तरी छत्रपती शिवरायांच्या शिवशाहीमध्ये एकाही शेतकऱ्यांना आत्महत्या केली नाही. हे अखंडितपणे वैभव छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवशाहीचं होतं. याला व्यवस्थापन म्हणायचं. कुठलं व्यवस्थापन? या महाराष्ट्रातली पहिली पतसंस्था ज्या राजमाता जिजाऊंची आज जयंती आहे ना, ज्या राजमाता जिजाऊंची आज जयंती आहे ना, या महाराष्ट्रातली शेतकऱ्यांसाठी पहिली पतसंस्था राजमाता जिजाऊंनी उभी केली. त्या पतसंस्थेचं नाव स्वराज्य होतं आणि त्या पतसंस्थेच्या संस्थापिका राजमाता जिजाऊ होत्या, ज्यांच्यामुळं आज शेतकरी जगला आणि टिकला सुद्धा फक्त त्या माईमुळं आणि त्या मातेमुळं. काय ताकद असतं ना बाईत दादा. कशासाठी पतसंस्था?
राया रावण गाढवाचा नांगर मातीमधनं फिरवला, सगळी शेतकरी घाबरायला लागली माती पिकवायला, कारण प्रत्येकाने अंधश्रद्धा पसरवली होती. जर या मातीत कुणी पिकवेल ना त्याच्या कुळाचा निर्वंश होईल. निर्वंश याचा अर्थ कुठलंच लेकरू जगणार नाही. साडेतीन चार वर्षाचे शिवराय हाताला धरले आऊसाहेबांनी, त्याच मातीनं अखंडितपणे सोन्याचा नांगर फिरवून ती माती पावन केली. कुठल्या तरी पुरुषाने विचारलं, आऊसाहेब पोरग मेलं तर? आऊसाहेबांनी सांगितलं, अशा अंधश्रद्धेला मी बळी पडत नाही, भगवंताचा पावन आशीर्वाद माझ्या मस्तकावर आहे, माझं कर्म सत्य आहे ना तर माझ्या केसाला कुणी धक्का लावू शकत नाही, आणि मेलं तर मरू दे माझं पोरग, माझ्या एकटीचा कुलदीपक विजला तरी चालेल, पण स्वराज्याचा दीपक तेवत ठेवण्यासाठी मला हे करणं गरजेचं आहे. मला समाजाला जनजागृत करणं गरजेचं आहे की अंधश्रद्धा नावाची गोष्ट नसते रे. कसला परमार्थ आहे हा मला कळतच नाही. नवरात्राचे उपवास आणि दसऱ्या दिवशी बोकड, देवी खूप ती म्हण पोत्यात घालून हाणला पाहिजे कडू तुला. अरे तुला खायचं तर देवीचं नाव कशाला मध्ये घेतोस? आणि कसला परमार्थ आहे हा? दहा दिवस गणपतीन बुडवताना शांताबाई वा ग वा, म्हणजे आरती करणारे तुम्ही आणि नाचणारे तुम्हीच. होय, कसला परमार्थ आहे हा? होय पुरुषांनो, सोमवार गुरुवार खात नाही बाकी दणकावून हाणता. तुम्हाला काय वाटतं फक्त सोमवार गुरुवारच देव जागा असतो का? बाकीचे पाच दिवस डोळे झाकून बसतो का देवाचा? होय का माय, देवाचा डोळे झाकतो, तू खा मी बघत नाही बाळा, तू खा. काय अनलॉजिकल परमार्थ आहे? केलं तर सत्य, नाही तर सोडून द्या ना दादा. माणसं मध्येच आहेत दादा, इतकी अंधश्रद्धेत आहेत ना. महाराज लोकांच्या पाया पडल्यावर लेकरू होतं म्हणा, वा. आता महाराजाच्या पाया पडण्याने लेकरू झालं असतं, बायको काय बॉम्बलाई केली असती. बरं भाषा बी माझी नाही. नवसे कन्यापुत्र होती तरी का करणे लागे पती. जरा तरी डोळे उघडे ठेवा रे दादा. तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरून खऱ्या देवा. आपली अवस्था म्हणजे ते किरडू जरी कापडाचे परी लहरी येता होती असाचे. अंधारात कापड जरी हल्ला तरी आपल्याला भीती वाटते, आपल्याला वाटतं साप आहे, कारण आपलं कर्म असत्य आहे. संकल्पे सृष्टी घडी सवेची विकल्पोनी मोडी मनोरथांच्या उतरंडी उतरी रची. एका मिनिटात राजा आणि एका मिनिटात रंक करणारं मन त्याच्या नादी लागणारे तुम्ही, कसं काय आपलं होणार आहे दादा? मग मी म्हणलं देवा यालाच पहिलं समाधानी कर, म्हणजे तुझ्या चरणी मला सत्य असत्य कळेल. आम्हाला सत्य असत्यच कळलं नाही अजून, आम्हाला खरं खोटंच माहित नाहीये. लक्षात ठेवा, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, बाकी सगळा जगत भास आहे. देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्यवाचा चकारात्मक, बाकी मला मान्यच करायचं नाहीये काही. आणि का करावं? ममे वंश जीव लोके जीव भूता सनातन मन षष्ठानी इंद्रियानी प्रकृती स्थानी कर्षती. मन इंद्रिय कर्म इंद्रिय ज्ञान इंद्रिय प्रकृती, अरे अणु रेणू सगळा शेवट सुरुवात तूच आहे, मी जावं कशाला दुसरीकडे? अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रित प्राणापान समायुक्त पच्चमिन्नम चतुर्विधम. चालवणं बोलवणं सोड रे अर्जुना, सुषमता लक्षात घे. अन्न पचवणारा जठरामधला अग्नी सुद्धा मी आहे. जर देव अग्नी आहे, देव वायू आहे, देव पाणी आहे, तर आम्ही पळतोय कुठे आणि पळून जाणार कुठे आहोत? आणि झालो तर समाधानी होऊ का? सत्य ठिकाणी रमलो तर समाधानी आहे. आमची अवस्था इतकी असमाधानी आहे की आम्हाला सुखाचाही सुख घेता येत नाही. आणि जिथे दुःख आहे तिथे संत सुखी आहेत. आनंदाचे डोही आनंद तरंग आनंदाची अंग आनंदती. का बरे? सत्य स्वीकारतायत, कल्पनेत नाहीच आहे. आणि सत्य एक आहे ना, ह्या जगात कोणीच आपलं नाही. अनाथाचा नाथ. हा, मला एक सांगा, बसायला बोलायला लागतं का नाही? मला आजच कळलं बसताना बोलावं लागतं.
अरे जी गोष्ट जिथं काम नाही तोंड असते तिथं काय बोलायचं दादा, हे की नाही? बसायला बोलायची गरज नाही. आणि तुमच्या चांगल्यासाठीच सांगितलंय बसा. हा उगा विनाकारण कशाला उभं राहून, उभा राहिलेले सगळेच येत नाही दादा. कळलं त्याला कळलं. असे उभा राहून सगळेच आले असते, सगळेच उभा राहिले असते, पण तसं नाही ना होत, है की नाही? उभा राहिल्यातलं एकच येतो, मग मी आहे ना इथं, असू दे, तोपर्यंत बसून घ्या बाबांनो, कशाला जीवाला कष्ट करताय? हे आपली अवस्था अशीच आहे. आणि श्रवणाला कमी समजू नका दादा. ज्या ठिकाणी तुम्ही बसलाय ना, खेचरांच्याही म्हणा आणि सात्विकाचा पाना श्रवणाने सुमना समाधी जोडे. समाधीची ताकद देणारी ताकद या श्रवणामध्ये. सगळ्यात श्रेष्ठ श्रवण आहे. तरी मनाचा मारू न करता आणि इंद्रिया दुःख न देता येत मोक्ष असे आयता श्रवणाची माझी. इतकी ताकद आहे ना याच्यामध्ये. तरी अवधान ऐकले
साम्राज्य भुवनी सुखी नांदे, साम्राज्य भुवनी सुखी नांदे,
साम्राज्य भुवनी सुखी नांदे, साम्राज्य भुवनी सुखी नांदे,
श्रवणाचे मीसे बैसावे बोली,
श्रवणाचे मीसे
साम्राज्य भुवनी सुखी नांदे, साम्राज्य भुवनी सुखी नांदे, साम्राज्य
साम्राज्य भुवनी सुखी नांदे, साम्राज्य भुवनी.
पण या अखंडितपणे, पण या श्रवणाचं सुख मिळवण्यासाठी ऐकणं वेगळं आणि ऐकणं वेगळं. तुम्ही फक्त ऐका, ऐकत कधीच नाही तुम्ही. ऐकणं वेगळं आणि ऐकणं वेगळं. आत्मसात करणं सर्व सुखाचा अधिकारी होतो रे, सर्व आनंदाचा. तरी अवधान ऐकले तिजे मग सर्व सुखासी प्राप्त होईजे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. ज्ञानोबाराय म्हणले मी स्पष्ट सांगतो रे, तुम्ही फक्त ऐकायचं सामर्थ्य ठेवा, सर्व सुखाचा अधिकारी अवघेच त्रैलोक्य आनंदाची. आता फक्त श्रवण आणि ते आत्मसात खूप अवघड नाहीये दादा. सगळ्यात सोपं हा परमार्थ आहे, तुझ्याला जमला ना. पण हे करण्यासाठी या मनाला समाधान करावं लागतं. याच्यासाठी मुखात नाम असावं लागतं. मुखात नाम येण्यासाठी प्रारब्ध प्रबळ लागतं. प्रारब्ध प्रबळ असेल तर देव आवडतो, ज्ञान प्रबळ असेल तर देव कळतो, आणि भक्ती प्रबळ असेल तर देव मिळतो. या तिन्ही गोष्टीतली एकतरी गोष्ट सामर्थ्यवंत असावी. यदा कदाचित प्रारब्ध प्रबळ असलं तर ज्ञान नसतं, ज्ञान असलं तर अहंकारामुळे कर्म चांगलं राहत नाही. अवघड नाही का? प्रारब्ध लागतं रे इथं यायला सुद्धा. काही माणसं म्हणाले निघालतो कीर्तनाला, आलो नाही. काही म्हणले गेलतो, बसलो नाही. काही म्हणले बसलो, मधनं चाललो, पटलं नाही. काही म्हणले शेवटपर्यंत बसलो, कळलंच नाही. तुमच्या चुकाच नाही ना. तुमच्या पाय कीर्तनाकडे वळत नाही, तुम्हाला कीर्तन कळत नाही, कीर्तनासारख्या धर्ममंडपात तुमचं मन रमत नाही. खरंच वाईकर, तुमचा दोष नाही. माऊली सांगतात पूर्वजन्मीचं पाप आपल्याला योग्य ठिकाणी बसू देत नाही, कारण त्याला पुण्याचा अधिकार फार मोठा लागतो. हे कोणाचंही काम नाही दादा. नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविन धावया न पावे कोणी, तुका म्हणे नाड पाप ठाके हिता आड. माणसं सहज विचारतात, ताई पाप म्हणजे काय असतं?
अरे स्वतःचं चांगलं कळत नाही याच्यापेक्षा मोठं पाप तरी काय असतं दादा? केलाय कधी या गोष्टीचा विचार की स्वतःचं चांगलं स्वतःला करू वाटत नाही, इतकं मन अडथळा निर्माण करतं रे. देवा निश्चिंत आहे मी. विचारलं कृष्णाने अर्जुनाला एवढा निश्चिंत कसा, लक्षात आहे ना? विचारलं कृष्णाने अर्जुनाला एवढा निश्चिंत कसा, एवढी झोप आलीच कशी तुला? अर्जुनाने इतकं गोड उत्तर दिलं, म्हणला देवा ज्याच्या काळजीत जगाचा मालक जागा आहे त्याला कशी झोप लागणार नाही, तू माझ्यासाठी जागा आहेस ना बाबा. मी कशाचं भय करू सांग, घालोनिया भार राहिलो निश्चिंती, निर्विले असंती विठोबासी, कारण मला माहित आहे अनाथाचा नाथ. मग काय बघायची त्रैलोक्य आनंदाची. आता माझं कर्म सतत तोपर्यंत माझ्या पाठीशी अखंडितपणे उभे राहणार आहे. पण आम्ही जर प्रत्येक ठिकाणी गुंतलेलो आहोत देवा तर आमचं अवघड आहे, कारण हे फार बेकार आहे. हे गुंतलं ना, विवेकाते भुलवी संतोषाशी चाड लावी, बैसीजे तरी हिंडवी दाही दिश असं मन आहे. हे साधन नाहीये देवा. याच्या नादी लागून जर आम्ही तुझ्याकडे आलो तर आम्ही आमच्याच भ्रमात आहे. मी, अहम, माझं अस्तित्व नाही चालत आहे. इथे अवघा हा शब्द आहे. अवघेची एकट्याच आहे का? अवघ त्रैलोक्य सुखाचं करायचं आहे मला, मला एकट्याचं घर सुखाचं नाही करायचंय. करा ना विचार माय, आपण आपल्या दारातला कचरा काढतो पण शेजारणीच्या दारात ढकलतो का तर आपलं स्वच्छ दिसलं पाहिजे आणि तिचं घाण दिसलं पाहिजे. अशी प्रवृत्ती असल्यावर तुम्हाला काय वाटतं जगाचा बाप आपलं कल्याण करेल? कायम बायका आपण ऊर बडवतो बघा, ऊर बडवणं म्हणजे छाती बडवणं. आपण असं म्हणतो देवानं माझं वाटोळं केलं. देव कधीच करत नाही. त्याचं उत्तर मी तुम्हाला देते. शेवटची ज्ञानेश्वरी कधी वाचली आपण? शेवटचा अभंग तोंडात कधी आलाय आपल्या? शेवटचा हरिपाठ कधी गायलाय आपण? भगवंताचं भजन शेवटचं कधी केलंय? अगं सगळं मरू द्या ग, दुसऱ्याविषयी चांगला शेवटचा विचार कधी केलाय? अगं दुसऱ्याचं मरू द्या, स्वतःच्या सासूविषयी शेवटचं कधी चांगलं बोललात ग? देवानं चांगलं करायला. होय दादा, लोकांची गाडी आपल्या पोटात जाळ उठायचं कारण आहे. गावाचं कल्याण आपल्याला बघवत नाही. अख्ख्या गावानं ठरवलं बिनविरोध ग्रामपंचायत लढायची. दोन चार म्हणले का लढायची, झालं पेटलं गाव. काही गरज नव्हती ना रे. आणि काय वाटतं तुम्हाला, व्यवस्थापन नसेल तर तुम्ही सुखी होऊ शकता? महाराष्ट्रातलं पहिलं धरण शेतकऱ्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलं खेड शिवापूरला. अशी बत्तीस धरणं राजांनी स्वतः बांधली, कारण राजाला माहित होतं हिंदवी स्वराज्य फक्त युद्धाच्या जोरावर जिंकलं जाणार नाहीये, इथे पहिल्यांदा शेतकरी टिकवावा लागणार आहे, गावं समृद्ध करावी लागणार आहेत. छत्रपती शिवरायांचा चार